जनतेला मूलभूत सुविधा देऊ शकलेले नाही आहे आणि ह्या दहा वर्षात आमदारांनी शहराचा विकास न करता फक्त स्वतःचा विकास केलेला आहे तुम्ही बघा आता शहर म्हटलं म्हणजे आपल्या शहराची परिस्थिती अशी आहे शहरात आपण जिथून प्रवेश करतो तिथे जिथून बाहेर निघतो तिथे या सर्व ठिकाणी आपल्या शहराचे आमदारांचे शॉप आणि दारूचे दुकानं हॉटेली याच्याशिवाय काही दिसत नाही म्हणजे यांनी फक्त स सर्व स्वतःचा विकास केला शहरातील आणि स्वतःचे वाईनशॉप असतील हॉटेले असतील हे वाढवले पण शहराचा विकास काही केलेला नाही आहे आता ज्या शहरातील जनतेने तुम्हाला आमदार बनवलं त्या शहरातील जनतेच्या पिढीलाच तुम्ही व्यसनादिन करतायत यांनी विचार करायला पाहिजे होतं की या शहरातील जनतेनं आपल्याला मतदान केलेलं आहे आपल्याला आमदार बनवलेला आहे तर आपण ह्या ज्या गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे आणि हळूहळू हे जे त्यांचे धंदे आहे वाईनशॉपचे आणि दारू बारचे हे त्यांनी बंद करायला हवेत आणि काहीतरी भरपूर उद्योगधंदे आहेत ते नवीन उद्योगधंदे सुरू करू शकत होते परंतु ते शहरातील जनतेचे जी पिढी आहे जे तरुण आहेत त्यांना व्यसनाधीन करत आहेत दहा वर्षामध्ये शहरातील तरुण व्यसने व्यसनाकडे झुकत चाललेले आहे कारण शहरामध्ये एम आय डी सी नाही तरुणांना रोजगार नाही आहे रोजगारसाठी त्यांना भटकंती करावी लागते काही काही नैराश्यात नैराश्यामुळे व्यसनाधीन होत आहे काहींना बाहेरगावी जावं लागते दिल्ली मुंबई अशा दूरदूर ठिकाणी जावं लागते आणि तरी त्या ठिकाणी त्यांना पगार पाहिजेत तसा त्यांचा उदरनिर्वाह करणं इतका मिळत नाही ते आहे त्यामुळे त्यांचा संघर्ष चालू आहे त्या सर्व गोष्टींकडे आमदारांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे आणि यांनी फक्त स्वतःचा विकास यांच्या नातेवाईकांचा विकास यांच्या जावयाचा विकास याकडेच लक्ष दिलेलं आहे आणि जे पक्षातील एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत त्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांना यांनी पुढे जीव दिलं नाही नेहमी यांच्या यांना डावललं ज्या ज्या व्यक्तींच्या ज्यांचा जो प पदाचा अधिकार होता ते पद त्यांना मिळू दिले नाही प्रत्येक वेळेला त्यांना विरोध केला प्रत्येक वेळेला त्यांना डावललं या याच आता सध्या आपले जे महानगराध्यक्ष आहे उज्ज्वला बेंडाळे त्यांचं महापौरपदासाठी नाव असताना यांनी त्यांनासुद्धा विरोध केला आणि त्यांच्या पत्नीला महापौर केलं त्यांची पत्नी, पत्नी आ, दोन वर्ष महापौर होत्या तर त्या दोन वर्षाच्या काळात त्यांनी काय का, काम केलं काहीच काम करू शकले नाही ते आणि याचा मागचं मेन कारण असं की त्या काळामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल अमृत योजना असेल अशा मोठ्या मोठ्या योजना महापालिकेमार्फत पास झालेल्या होत्या आणि त्यात काहीतरी आर्थिक व्यवहार व्हायला पाहिजे यासाठी त्यांनी हे सर्व कुभांड रचलं आणि त्यावेळेला ते त्यांना विरोध केला त्याच्यानंतर आपल्या जळगाव शहरात महापालिकेची इतक्या वर्षानंतर सत्ता आली ती सत्तासुद्धा यांनीच घालवली माझा स्पष्ट आरोप आहे यांच्यावर यांनी ती सत्ता घालवली यांच्यामुळे ते गेले आणि यांनीच ते जाऊ दिले जेणेकरून महाराष्ट्राचे जे नेते आहे मान्य नामदा गिरीशभाऊ महाजन यांचं नाव डॅमेज कुठतरी जा डॅमेज झालं पाहिजे कुठतरी यांची बदनामी व्हायला पाहिजे म्हणून हेतू पुरस्कर यांनी हे जी सत्ता आहे ही जाऊ दिली त्यानंतर शहरातील जनतेला मी सांगू इच्छितो की हीच वेळ आहे परिवर्तनाची बदल करण्याची कारण शहराची जर परिस्थिती बदलायची असेल तर आता आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये मतपेटीतून आपला राग रोष व्यक्त करायलाच हवा त्यानंतर आपल्या शहरातील जातीभेद जो आहे समाजामध्ये जी तेढ निर्माण केली जाते हे दूर व्हायला पाहिजे याच्यामध्ये लोकांना गुरफटून ठेवताय आणि विकासाकडे दुर्लक्ष आहेत शहरातील जनतेला मूलभूत सुविधापासून वंचित आहेत त्यामुळे शहरातील जनतेने आता विचार करायला पाहिजे काहीतरी बदल करायला पाहिजे आणि मी त्यांना आवाहन करू इच्छितो विनंती करू इच्छितो की आपण दहा वर्ष या आमदारांना दिले पाच वर्ष मला देऊन बघा पाच वर्ष मला संधी देऊन बघा मी आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही तर आपण सर्वांनी माझा विचार करावा अशी मी आपल्याला विनंती करतो पंचवीस ते तीस वर्ष मी पक्षामध्ये एकनिष्ठतेने आणि इमानदारीने काम केलं आपले जे शहराचे आमदार होते राजूमामा बोळे हे दोन वेळा ऐन निवडणुकीच्या तोंडावर पक्ष सोडून काँग्रेसमध्ये गेले तरी त्यांना घेण्यात आलं आणि त्यांनाच उमेदवारी देण्यात आली आणि आम्ही एकनिष्ठ असूनसुद्धा आमच्यावर यांनी कारवाई केली कारण आम्ही अल्पसंख्याक आहोत मागासवर्गीय आहोत आणि आमचा समाज कमी आहे त्यामुळे यांनी आमच्यावर कारवाई केली असे शहरा आपल्या शहरात जेही छोटे छोटे समाज आहेत त्या समाजांकडे याचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे हे त्यांचा विचार करत नाही त्यांच्या विकासाचा विचार करत नाही तसेच त्यांनाही राजकारणात काहीतरी पुढे आणलं पाहिजे यासाठी ते विचार करत नाही शहरातील तरुणांना काहीतरी उद्योगासाठी का आपण प्रेरित केलं पाहिजे काही नवीन उद्योगधंद्यांसाठी त्यांना शासनाच्या ज्या योजना त्यामार्फत अनुदान दिलं पाहिजे अशाही काही उपाययोजना आपल्या आमदारांकडून होत नाही आणि पक्षाने तर माझ्यावर अन्याय केलेलाच आहे कारण एकनिष्ठ असून सुद्धा त्यांनी माझ्यावर कारवाई केली आम्ही मागासवर्गीय आहोत अल्पसंख्याक आहोत त्यामुळे त्यांनी ही कारवाई केलेली आहे याच जागी अजून मी तुम्हाला आपल्याला सांगू इच्छितो की जिल्ह्यात किती बंडखोर आहेत याच भाजपच्या पक्षामध्ये काही जणांनी जिल्ह्यातून बंडखोरी केलेली आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली नाही कारण त्यांचे समाज मोठे आहेत त्यामुळे त्यांनी त्यांच्यावर कारवाई केलेली नाही आहे परंतु आमचा समाज छोटा आहे आम्ही अल्पसंख्याकामध्ये येतो मागासवर्ग्यांमध्ये येतो त्यामुळे त्यांनी जाणीवपूर्वक आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि जे इतर छोटे छोटे समाज आहे त्यांच्याकडे यांचं दुर्लक्ष आहे आहे त्यामुळे या सर्वांनी आपल्या सर्वांनी एकत्र येऊन हा विचार करणं गरजेचं झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने शहरात परिवर्तन करायलाच हवं अशी मी आपल्याला विनंती करतो आहे जनतेला विनंती करतो आहे परमेश्वर कृपेने शहरातील जनतेच्या आशीर्वादाने जर निवडून निवडून आलो तर मी शहरातील जनतेशीच चर्चा करेल आणि त्यानुसार मी निर्णय घेईल शहर श शहरातील जनतेशीच चर्चा करेल प्रत्येक प्रभागात जाईल मी तिथल्या जे प्रमुख व्यक्ती आहे त्या लोकांशी चर्चा करेल आणि त्यानुसार मी निर्णय घेईल आणि जो पक्ष पहिले आमच्या शहराचा विकासाचा निधी देईल शहरासाठी विकासाचा निधी देईल त्याचा मी विचार करेल परंतु शहरातील जनताही माझ्यासाठी सर्वप्रथम राहील कारण की त्यांच्या आशीर्वादाने मी निवडून येणार आहेत तर त्यांना विचारल्याशिवाय मी कोणतेही पाऊल उचलणार नाही जनतेचाच मी विचार विनिमय करून करेल जेही करायचं ते